हॅलो एव्हरीवन, सो आज आम्ही बनवणार आहे मिरचीचा ठेचा, कारण आमचा जो पहिला होता तो एवढूसाच राहिला आहे आणि हा माझ्या मम्मीने दिला होता. आता मी फर्स्ट टाइम ट्राय करते, बघूया कसा होतोय. ह्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. हे थोडंसं गरम झालेलं आहे, तर आता ह्याच्यामध्ये मी माझ्याकडे ज्या मिरच्या आहेत त्या टाकणार आहे आणि थोडंसं जिरं पण टाकणार आहे. आणि हे सगळं व्यवस्थित भाजून आणि मिक्स करून घ्यायचं. ते मी मोठीच ठेवली आहे आणि त्याच्यावर व्यवस्थित त्याचं भाजून घ्यायचं. तर मी टाकते थोडासा लसूण, थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि अगेन परत हे सगळं व्यवस्थित भाजून व्यवस्थित घ्यायचं. आणि चवीनुसार मीठ. आता हे मस्तपैकी भाजून झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड झालं की ते मी मिक्सरमधून फिरवणार आहे. हा फायनल रिझल्ट आहे, असा झाला आहे मिरचीचा ठेचा.